नमस्कार, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मी आणि माझी बहीण आलो होतो शेतात आणि मस्तपैकी अशी कोथिंबीर दिसली. म्हटलं आज कोथिंबीरीच्या वड्या कराव्यात, तर त्यामुळे तुम्हाला कोथिंबीर दाखवते. हिरवी हिरवी अशी मस्तपैकी कोथिंबीर आलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आम्ही इथे कोथिंबीर घेतलेली आहे. तर आज आम्ही कोथिंबीरीच्या वड्या बनवणार आहोत आणि वड्या कशा बनवणार आहे त्याची रेसिपी पण दाखवणार आहे मी. तर चला दाखवते. मस्त अशी कोवळी कोथिंबीर आहे. आता ही आपण निवडून घ्यायची. आता आपली कोथिंबीर निवडून झालेली आहे. आता हे आपण स्वच्छ पाण्याने धुवायचे आणि बारीक चिरून घ्यायचे. तर चला चिरून घेऊया. कोथिंबीर आपली आता बारीक चिरून झालेली आहे. कोथिंबीरच्या वड्या बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते आपण बघूया. आता इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, लसूण घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहेत आणि ओवा घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आणि ते करत असताना आपण चवीनुसार आपल्या मीठ घ्यायचं. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण कोथिंबीरीच्या वड्या बनवायला घेऊया. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्यामध्ये 4 चमचे बेसनचं पीठ टाकणार आहे. आणि बेसनचं पीठ टाकून झाल्यानंतर 2 चमचे तांदळाचं पीठ टाकणार आहे, कारण तांदळाच्या पिठाने वड्या खुसखुशीत होतात. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ पण टाकू शकता. त्यानंतर मी मिक्सरमध्ये बारीक केलेलं वाटण टाकते. आता हे सर्व साहित्य घेतल्यानंतर आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि यासाठी जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे पाण्याची गरज पडली तर पाणी एकदम थोडं थोडं करून घ्यायचं, नाहीतर हे पीठ पातळ होतं. आता इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. इथे आपण एक चाळण घ्यायची आणि त्याच्यावरती तेल लावून घ्यायचं, म्हणजे खाली वड्या चिटकत नाहीत. तर इथे अशा प्रकारे गोल गोळे करून घ्यायचे उभे. अशा प्रकारे गोळे तयार करून झाल्यानंतर आपण ते चाळणीमध्ये ठेवायचे.
आणि इथे वड्या शिजवण्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये पाणी गरम केलेलं आहे. त्याच्यावरती ही चाळण ठेवायची आणि त्याच्यावरती झाकण झाकायचं आणि नंतर 15 ते 20 मिनिटांनी उघडून बघायचं. 15 ते 20 मिनिटात वड्या शिजतात. तर इथे 15-20 मिनटं झालेली आहेत, तर उघडून बघूया आपण.
जातो की मग. गब्बर. तेवढं केलं ते.
वड्या शिजलेल्या आहेत मस्तपैकी. ते बघा, चिकटत पीठ चिकटत नाहीत, त्यामुळे वड्या शिजलेल्या आहेत. तर आपण गॅस बंद करूया. इथे बहिणीच्या भाकरी चाललेल्या आहेत, बघा कशी करते. <laughs> आता आपण हे थंड करण्यासाठी खाली उतरूया आणि थंड झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडूया.
बर.
इथे मी वड्या पाडून घेतलेल्या आहेत, बघू शकता मस्तपैकी वड्या पडलेल्या आहेत. आता आपण याला तळून घेऊया. वड्या तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. आता आपण याच्यात वड्या टाकूया. आता आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण मस्तपैकी तळून झालेल्या आहेत बघा, खुसखुशीत पाहू शकता तुम्ही. तेल राहिलं होतं त्यामुळे थोडंसं वेपर्स तळून घेतले. आणि ही बघा कशी खाते. <laughs> कशा झाल्या त्या पप्पा वड्या?
छान झाले ते, छान. खुसखुशीत आहे त्या, कुरकुरीत.
<laughs>